इयत्ता तिसरी, विभाग दुसरा, बेरीज हातच्याची या घटकामधील हे बघा, हा घटक आहे बारा दशक म्हणजे किती शतक आणि किती दशक, पंधरा दशक म्हणजे किती शतक किती दशक, सोबतच एक शतक दोन दशक म्हणजे किती, हे कसं करायचं. हे कशासाठी विचारलेलं आहे की जेव्हा हातच्याची बेरीज करायची तेव्हा दशक सुट्टा करता आला पाहिजे, एकत्र करता आला पाहिजे, दशक हातच्याच्या घरात कसा न्यायचा हेही जमलं पाहिजे. त्याच्यासाठी आधी आपल्याला नोटांच्या साह्यानं कसं करायचं हे सर्व पाहिलं पाहिजे. बघा हे काय आहे, बारा दशक म्हणजे एक शतक दोन दशक. तिथं उत्तर आमच्या मुलांनी लिहिलेली आहेत शिकून झाल्यामुळे. आता आपण काय करूयात, ह्या नोटांच्या साह्याने बघूयात की बारा दशक बारा दशक म्हणजे किती आणि त्याचं शतकात आणि दशकात कसं रूपांतर करायचं. आता बघा सुरुवातीला किती आहे बघा, इथं मी लिहिते बारा दशक. मग दशक म्हणजे काय असतं, एक दशक. एक दशक म्हणजे काय असतो तर दहाची नोट घ्यायची असती. मग आपल्याला किती दशक काढायचे आहेत, एकूण बारा दशक काढायचे आहेत. बघा हे दशकाचं घर आहे, मी बारा दशक काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, अकरा आणि बारा. दशक किती काढले मी, बारा दशक काढले. आता आपण हे रुपये किती झालेत मोजूयात. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. आणि हे सुट्टे किती राहिलेत, आणखी दशक किती राहिले, वीस. आता ह्या शंभर रुपयांसाठी आपण ही शंभर रुपयाची नोट देखील घेऊ शकतो. बघा मग हे झालं एक शतक आणि दशक किती राहिले आपल्याकडं, दोन दशक. बघा एक शतक दोन दशक. आपलं उत्तर काय आलं, बारा दशक म्हणजे एक शतक आणि दोन दशक. हे कृतीतून समजलं पाहिजे मुलांना. आणखी एक गणित दाखवते मी बघा. समजा आता आपण तेरा दशक करूया तिथं किंवा पंधरा दशक घेऊयात. बघा पंधरा दशकाचे मी पंधरा दशक सुट्टे मोजून काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा दशक काढले. आता हे पंधरा दशक आहेत ते मोजूयात आपण. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. ह्या शंभर रुपयांसाठी हे शंभर रुपये बाजूला काढून मी ही शतकाची एक नोट घेऊ शकते, ती ठेवली शतकाच्या घरात. आणि माझ्याकडे दशक किती राहिले, एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजेच बघा पंधरा दशक म्हणजे एक शतक आणि पाच दशक.